महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची उमरखेड येथे भेट. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे नवरात्र निमित्त माहूरगडावरील रेणुका मातेच्या दर्शनासाठी जात असताना उमरखेड येथील शासकीय विश्रामगृहामध्ये थांबले असता उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार नामदेव ससाणे यांनी उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय त्यासाठी महसूल मंत्री विखे पाटील यांच्याकडे शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यात यावी आणि विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर वर्ग करावे अशी विनंती केली. आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि मदत लवकरात लवकर देण्यात येईल असं आश्वासन आमदार ससाणे यांना दिलं असल्याचं आमदार ससाणे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. यावेळी शिवसेनेचे नेते बाबूराव कदम कोहळीकर, सुदर्शन पाटील रावते, तालुका अध्यक्ष भाजप बेदरकर सर, अतुल खंदारे, परमानंद कदम, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष पवन मेंढे आणि उमरखेड तालुक्यातील भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Marathi nine news, Umarkhed.
आज महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय विखे साहेब हे कौटुंबिक दौऱ्याच्या निमित्तानं दर्शनाकरता माहूरला जात असताना त्यांनी उमरखेडला भेट दिली आणि त्या भेटीच्या निमित्त त्या दरम्यान मी माझ्या उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील कास्तकारांच्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. मग त्यामध्ये अतिवृष्टी असो का पीक विम्याचे पीक विम्याचा विषय असो, हा विषय त्यांनी अतिशय प्राकर्षानं तातडीनं त्या सगळ्या लोकांना आदेश देऊन त्यांचे सगळ्यांना नुकसान भरपाई कशा प्रकारे करता येईल अशा असं करण्याचं मला त्यांनी अभिवचन दिलं आणि निश्चितच या भागातील जे ज्या ज्या काही समस्या आहेत कास्तकारांच्या त्या सगळ्या समस्या या ठिकाणी निकाली निघतील.
महाराष्ट्र राज्याचे महसूल महसूल मंत्री आदरणीय विखे साहेब हे दरवर्षी त्यांचं कुलदैवत असलेले आपले रेणुकादेवी माता दर्शनासाठी नवरात्र महोत्सवात दरवर्षी सहपरिवार जात असतात. आजसुद्धा नवरात्र महोत्सवाची सुरुवात आहे. पहिल्या दिवशी त्यांनी उमरखेड येथील आमदार साहेबांच्या सोबत रेस्ट हाऊसला जाते वेळेस चहापाणी झालं आणि आमदार साहेबांनी ज्या काही समस्या आहेत या महागाव आणि उमरखेड मतदारसंघातल्या, मग पीक विम्याचा प्रश्न असो किंवा मग जे अतिवृष्टीनं शेतीचे नुकसान झाली असो, त्यांच्या संदर्भात सखोल चर्चा केली आणि लवकरात लवकर साहेबांनी आश्वासन दिले की शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत.